గెక <muchas> gutగథ हे शहर नवी मुंबई विकसित करत असताना त्याच्यामध्ये एकवीसव्या शतकातलं शहर असं सांगितलं इमारती उंच झाल्या परंतु जे लोक पैसे भरणार त्यांना ही उद्यानं त्यांनी अनेक वर्ष प्रलंबित होती अनेक ज्या जागा आहेत खऱ्या अर्थानं तर त्याच्या त्यांनी ते विकसित हे इथे येण्यापूर्वी करायला पाहिजे होते पण आता लोक राहायला आले जवळ एक लाख रहिवाशी राहायला आलेत आणि सगळ्या अडचणी आहेत त्याच्यामुळे गेली पाच वर्षे त्यांच्याबरोबर पाठीमागे लागलो होतो त्या जे आहेत ते उद्यानं लवकर लवकर विकसित करा आता झाले पण बघा हॉर्टिकल्चरने आता झाडं लावायची होती पावसापूर्वी hmm. पण अजून तो हॉर्टिकल्चरचा तो त्यांचा आहे ते काम ऑर्डर देऊनसुद्धा काम झालेलं नाही तर हे पाठीमाग लावून लोकांना ज्या फॅसिलिटीज आहेत नागरिकशिवाय त्या पूर्ण करण्यासाठी आपला प्रयत्न आहे आणि आपण शेवट्या तिथे जे गाव स्थानिक आहेत त्या त्या लोकांच्या आपण जा स्थानिक नाव देण्याचा उपक्रम असतो त्याच्या यमुनाबाईंचं आपल्या आईचं नाव आपण दिलेलं आहे त्याच्यामध्ये आणि सिडको किती देखभाल दृष्टीने आपल्याला माहीत नाही पण पुढं त्यांनी तेलसाण केली तर यमुना शैक्षणिक संस्थेच्या वतीनं हा व्यवस्थित गार्डन ठेवण्याचं काम उद्या करायचं काम सर यमुना शैक्षणिक संस्था असेल आणि त्याच्या माध्यमातून अँब्युलन्स वितरण असेल शैक्षणिक विद्यार्थ्यांना मदत असेल आणि आज आईच्या नावाने हे गार्डन आईच्या नावानं आपलं नाव कमी आणि आईचं नाव जास्त आपण या ठिकाणी पुढे आणलेलं आहे आणि मातृत्व हे मुलांना घडवलं म्हणूनच तुम्ही आज हे करत आहात काय सांगाल आईच्या आठवणीला आज उजाळा देतात आणि या गार्डनच्या उद्घाटन प्रसंगी काय भावना व्यक्त कराल याच्यामध्ये निश्चितपणे वरचा देव ज्याने आपल्याला जन्माला असल्याने आई वडील यांना देव म्हणून चाललो आयुष्यभर त्यांच्यामुळं आपण आहोत आणि प्रत्येकाने हे उपकार विसरायचं नाही आई वडिलांची जो सेवा करतो शेवटपर्यंत तर त्यामुळे मी सांगितलं मी त्यातला फार मोठा उदाहरण आम्ही फार शून्यातून वर आलो हा आई वडिलांचा आशीर्वाद देवाचा आशीर्वाद आणि आई वडिलांचं नाव मोठं झालं पाहिजे त्या कुलांमध्ये आपण का आलो आहे आपल्या कुळाचं नाव पुढं नेता असं आपण सर्वसामान्यांसाठी जगासाठी आपण काय करणार आहोत समाजासाठी काय करणार आहोत तो स्वतःसाठी जगला तो मेला आपण होतो आपण येणार आहोत जाणार आहोत पुन्हा आपण काय म्हणा जन्म पुनरपी जन्म येणे नाही हे जिंदगीने मिले की दोबारा जे काय चांगलं करता येईल ते केलं पाहिजे पण ज्यांच्या उपकरणं आपण इथे आलो ज्या आईनं आपल्या नऊ महिने आपलं जे आपण ओझ आपलं वाहिलं तर त्या आईला विसरता कामा नये आणि मी मात्र आहे आणि सगळ्यांनी असलं पाहिजे आई वडिलांची जो सेवा कर अडचण त्याला पाडगाव बाजूला एक नव्वद नव्याण्णवपर्यंत पर्यंत जगले आई त्र्याण्णवला सुदृढ आहे आई वडिलांची सेवा करतात आणि जे लोक चांगली सेवा करतात मला आवडतं म्हणून आईच्या नावानं सगळं करतात आपलं नाव काय आपलं नाव जे आहे ते आई वडिलां मुलं आहे म्हणून सर्व हे आईच्या नावानं आईची सून आणि आपली पत्नी महिला सन्मान आपल्याकडे नेहमी वेळोवेळी दिसून येतो त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी गार्डनचं उद्घाटन झालं महिला सन्मानाच्या अनुषंगाने काय सांगा निश्चितपणे महिला पन्नास टक्के आहेत त्यांना आपण शेवटी आज आपण जे जन्माला येतो आपण सांगतो महिला ही महालक्ष्मी आहे महासरस्वती आहे अन्नपूर्णा आहे महाकाल आहे अनेक रूप तिचे आहेत आणि म्हणून देवी म्हणून आपण पूजन करतो तेव्हा आपण पहिला आपल्या घरातल्या महिलांना आई आईला मान देऊ मिसेसला मान देव मुलीला मान देव तर समाज महिलांच्यासाठी पुढे येईल आणि समाजामध्ये आज महिलांवर अत्याचार अन्याय वाढलेले आहेत पण जेव्हा जेव्हा समाजाचं आपण नेतृत्व करतो आपण पुढारपण करतो आम्ही जे पुढार आहोत त्यांनी महिलांना बरोबरचं स्थान पहिल्यांदा दिलं पाहिजे तर समाज देणार आहे आणि हे आपण नेहमी असं का ते आता उशीर आल्या दहा मिनटं पण आतून पाटील बोलले अरे शुभांगीताई दिसत नाही का तुम्ही ईश्वर पार्वतीने मी बरोबर असता मग एवढा बरोबर आहे आणि प्रत्येकाने घरातल्या महिलांना बहिणीला असेल आईला असेल मिशेसला असेल मुलींना हे सन्मान दिला पाहिजे त्याला आपल्या मुलाने स समाजातल्या ज्या महिला आहेत त्या सर्व आपल्या माता भगिनीत असं समजून चालते या समाजामध्ये जे अत्याचार चाललेत ते होणार नाही आणि म्हणून महिला आहेत तिच्या मुलंच मला लक्ष्मी आली तिच्या मुलंच माझा आयुष्य संस्कार कम झाला आणि त्या आई मुलं पण त्यांचं माझ्यामध्ये फार योगदान आहे आणि त्यांना नेहमी नाव पुढे करण्याचं काम हिंद जय महाराष्ट्र चला